आज मला अतिशय आनंद आहे की दिल्लीमधल्या मराठी जनांशी संवाद करण्याची संधी मराठी प्रकोष्ठनी मला दिली. मी मराठी प्रकोष्ठचे अतिशय मनापासून आभार मानतो. वैभव डांगेजींनी काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या, ज्या अतिशय योग्य आणि रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी निश्चितपणे वैभवजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या तमाम मराठी जनांना आश्वस्त करू इच्छितो, व तो आमच्या गलाई कामगारांचा विषय असो, आमच्या शाळांचा विषय असो किंवा आमच्या विविध संस्थांना मदत करण्याचा विषय असो किंवा आपल्या महाराष्ट्र सदनाला एक प्रकारे आपल्या दिल्लीतल्या मराठी जनांचं माहेर म्हणून त्या ठिकाणी व्यवस्था उभी राहावी अशा प्रकारची अपेक्षा असो, या सगळ्या अपेक्षा अतिशय रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या प्रत्येक बाबतीत मी स्वतः लक्ष घालीन आणि आपले मंत्री खासदार सगळे आहेत यांच्या मदतीनं ही सगळी व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करू, जेणेकरून आपल्या माय मराठीचं संवर्धन जे लोक दिल्लीमध्ये करतायत, आपल्या मराठी संस्कृतीला या ठिकाणी केवळ जिवंतच ठेवत नाहीत तर ती जनाजनापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करतायत त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे आणि निश्चितपणे आम्ही ते पूर्ण करू हा विश्वास या निमित्ताने मी देतो.